नमस्कार मी पंजाब डक सांगायचं झालं तर पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ बुलढाणा अकोला अमरावती परभणी नांदेड वाशिम हिंगोली त्याच्यानंतर लातूर उदगीर अहमदपूर उमरी नांदेड उमरखेड किनवट यवतमाळ चंद्रपूर कुडाळ कोल्हापूर सांगली जत सोलापूर नळदुर्ग ह्या भागामध्ये बारा सप्टेंबर तेरा सप्टेंबर चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार काही ठिकाणी मुसळधार कुठं जास्त पाऊस जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या तेरापासून सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा पुणे जिल्हा सातारा जिल्हा कुडाळ कोकणपट्टी त्याच्यानंतर आपलं धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा अहिल्यानगर नगर म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये जवळपास तेरा ते सतराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज द्यायचा इतका मुसळधार पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे त्या तळ्याला पाणी येणार आहे तळ्याचं पाणी उजनीच सोडावं लागणार आहे कोयनेला पाणी येणार आहे कोयने सांगलीकडे पूर परिस्थिती निर्माण होईल म्हणून नदीकाठच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग त्याच्यानंतर परत तेरामध्ये मध्ये चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान पुन्हा तळोदा तळोदा तालुका शिरपूर यावल बुरामपूर अचलपूर वळ वर, वरुड जामनेर हरिशाल नंदुरबार चोपडा आकोट तेलारा सावनेर एरंडोल पाचोरा म्हणजे ह्या पट्ट्यात काय होणार आहे चौदा ते अठराच्या दरम्यान पुन्हा तिकडल्या भागात देखील पाऊस पडणार आहे म्हणून त्या भागातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर इगतपुरी नाशिक येवला येलोरा संभाजीनगर जालना लोणार पुसड डिगर खरजापूर ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हा परतीचा पाऊस आहे परतीचा पाऊस जोरदार पडणार आहे ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आम्ही मी म्हटलं होतं ना बारा तारखेलाच आमच्या मराठवाड्याकडे पाऊस सुरू आहे तर पाहू शकता मराठवाड्याकडे आमच्या इथं पाऊस सुरू झालेला आहे आणि आता पण तुम्हाला शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की राज्यात आता सविस्तर सांगतो मुंबईला देखील मुंबई मुंबई इगतपुरी नाशिक नाशिक नंदुरबार धुळे जळगाव ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कुठं मुसळधार कुठं रिमझिम कुठं पेनरोलचा पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी आणि जनतेने हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील संपूर्ण त्या कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून कोकणातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा अहिल्यानगर सोलापूर जिल्हा धाराशिव धाराशिव जिल्हा ह्या पट ह्या सगळ्या जिल्ह्याला सांगू इच्छित होतो की तुमच्याकडं तेरा सप्टेंबरला पाऊस सुरू तेरा सप्टेंबर म्हणजे उद्यापासून तेरा ते अठराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अहिल्यानगरमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे कारण की आतापर्यंत आहिल्यानगर भागामध्ये काही जे भाग आहेत समजा त्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही पण ह्या पावसामध्ये आहिल्यानगर भागात सगळीकडे शेतातून पाणी बाहेर निघता वडी नाले नदी नाले एक होणार आहे म्हणून आहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा साताऱ्याकडे देखील खूप मोठा सातारा जिल्ह्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा पुणे जिल्ह्यात जितके पुणे जिल्ह्यामध्ये जितके तालुके तितके दिल्ले तितकडे सगळीकडेच पुणे जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान खूप मोठा पाऊस राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा सोलापूर जिल्ह्यात तर आजच पाऊस सुरू होणार आहे म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये जितके तालुके आणि भाग आहेत त्या सोलापूर भागामध्ये आज देखील काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की लातूर जिल्ह्यात देखील खूप पाऊस मोठा पडणार आहे म्हणून काही काही ठिकाणी मोठा कुठं लहान क कुठं कमी पण त्याच्यामुळं परत तुमच्या मांजरा न मांजरा नदीला पाणी येणार आहे आणि मांजरा धरणाचे परत पाणी सोडावं लागणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा आणि परभणी जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा ह्या जिल्ह्यात देखील म्हणजे आजच पाऊस तेरापासूनच आज आज बारापासूनच आजपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे सतरा तारखेपर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून ह्या चार जिल्ह्यातल्या अंदाज शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली वाशिम ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज बारा तारखेपासूनच सतरा तारखेपर्यंत या चार जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर अकोला जिल्हा अमरावती वर्धा नागपूर भंडारा ह्या पट्ट्यात देखील ना चौदा ते अठराच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं अमरावती अकोला सगळीकडे जवळपास सांगायचं झालं तर पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे सानपात अकरा जिल्ह्यामध्ये सगळीकडं मध्ये चौदा ते म्हणजे आजपासूनच बारा ते सतरा दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात यायचं आता मराठवाड्यात देखील सगळ्या जिल्ह्यामध्ये ह्यामध्ये सहा दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर तेलंगणा आपल्या बाजूला तेलंगणा आणि कर्नाटक आहे आणि आंध्र प्रदेश तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटक त्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे त्या राज्यातील जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जवळपास तुमच्या इकडं म्हणजे तेरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटकमध्ये पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात द्यायचा सांगायचं सांगाल तर हे परतीचा शेवटचा पाऊस सगळ्यात जिल्ह्यांना झोडपून काढणार आहे पण दररोज आज या भागात पडंत उद्या दुसऱ्या जिल्ह्याला झोडपेणार परवा दिवशी तिसऱ्या तालुक्याला झोडपेणार सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा शेतकऱ्यांचं ज्यांचं सोयाबीन काढणे चालू आहे मूग काढणं चालू आहे उडीद काढणं चालू आहे तुम्ही काय करायचं जसे वेळ भेटल आता समजा ह्या याच्यामध्ये काय होणार आहे या सप्टेंबर महिन्यात जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काढायचं दुपारपर्यंत काढायचं एक घंटा ऊन द्यायचं लगेच उचलायचं आणि झाकून ठेवायचं असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन सोयाबीन उमोग असो ते भिजणार नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल आणि एवढ्याने हे जे आमचे मित्र आहेत जवळपासनं इकडं दुकान आल्यापासून वीस वर्षापासून पण खरं तर शहाण्णव सत्त्याण्णवला एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवपासून यांच्याकडे मी येतो असतो आणि त्याच्यामुळं म्हटलं आज खास करून या ठिकाणूनच शेतकऱ्यासाठी अंदाज द्यावा बाहेर जायचं होतं पण पाऊस सुरू झाल्यामुळे म्हटलं इथं थांबलो आणि या ठिकाण शेतकऱ्याला परतीच्या पावसाचा अंदाज द्यायला आणि परतीचा पाऊस राज्याला झोडपून काढणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद